बंधनांच्या सावल्या, एक अनैतिक प्रेमकथा. कोल्हापूर जिल्ह्यातलं एक लहानसं गाव. चहूबाजूंनी हिरव्या शेतांनी वेढलेलं. सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट, दुपारी बैलांच्या घंटानादाचा आवाज आणि संध्याकाळी मंदिरातला आरतीचा नाद या सगळ्यांनी गावाचं आयुष्य रंगलेलं असायचं. पण प्रत्येक गावासारखंच या गावातही काही सावल्या होत्या, ज्या कुणाला दिसत नव्हत्या. सुनीता अजितची पत्नी. 30-32 वर्षांची, गोरीपान, उंच, सडपातळ आणि नेहमी साडीत वावरणारी. तिच्या डोळ्यांत एक हळवा सौंदर्याचा ओलावा होता, पण त्या डोळ्यांमागे कायम एक एकाकी पोकळी दडलेली होती. अजित धान्याचा व्यापारी होता. गावातच त्याचं नाव होतं. सकाळी तो 8 वाजता घराबाहेर पडायचा, संध्याकाळी परत यायचा, कधी कधी तर थेट मध्यरात्री. कामाच्या धकाधकीतून सुनीताला वेळ देणं त्याला शक्यच नव्हतं. घरात पैशाची कमतरता नव्हती, पण वेळ आणि प्रेमाची भूक मात्र सुनीताच्या मनाला पोखरत राहायची. या घरात अजितसोबत अजून एक व्यक्ती होती, त्याचा लहान भाऊ रमेश. 25 वर्षांचा तरुण, गडद वर्णाचा पण उंच, मजबूत अंगकाठीचा. शेतातले काम, बैल सांभाळणं, पावसात भिजणं यामुळे त्याच्या अंगात एक रानटीपणा होता, पण मन मात्र कोवळं होतं. रमेश अजून अविवाहित होता. तो घरात सगळ्यांशी मिसळणारा, पण जरा बंडखोर वृत्तीचा. सुरुवातीला सुनीता आणि रमेशचं नातं अगदी साधं होतं. वहिनी, देवर असं. सकाळी तो दूध आणून ठेवायचा, शेतातला पाला, भाजी आणून द्यायचा. सुनीता घरकामात मग्न असली की रमेश कधी कधी हसत म्हणायचा, "वहिनी, तुम्ही सगळं काम एकटीच करता, दमून जात असाल ना?" आणि सुनीता फक्त हसून उत्तर द्यायची. पण हळूहळू हे हसू आणि गप्पा थोड्याशा जास्त वाढू लागल्या. एका पावसाळी दुपारी अजित शहरात गेला होता. वीज नव्हती. घराच्या ओटीत बसून सुनीता केस पुसत होती. तेवढ्यात रमेश धावत आला. अंगावरचा शर्ट भिजून अंगाला चिटकला होता, केसांवरून पाणी थेंब थेंब गळत होतं. सुनीताने नकळत त्याच्याकडे पाहिलं आणि तिला जाणवलं की तिच्या मनात काहीतरी हलतंय. "जा रे आत, कपडे बदलून घे. थंडी लागेल तुला," ती म्हणाली. रमेश आत गेला, पण त्याच्या नजरेत काहीतरी वेगळं होतं, जे सुनीताच्या नजरेला भिडलं आणि तिला अस्वस्थ करून गेलं. हळूहळू रमेश घरात सुनीताजवळ जास्त वेळ घालवू लागला. अजित उशिरा परतायचा, त्यामुळे घरात रमेश आणि सुनीता दोघंच. संध्याकाळी दोघं अंगणात बसून गप्पा मारायचे. शेतात जायचं झालं की रमेश बहाणा काढून सुनीतालाही नेई. गाव लहान होतं, त्यामुळे काहींनी कुजबूज सुरू केली, पण अजितच्या लक्षात आलं नाही. एक संध्याकाळ अशी आली की घरात वीज नव्हती. मेणबत्तीच्या उजेडात सुनीता जेवण वाढत होती. रमेश तिच्याकडे एकटक बघत बसला. तो म्हणाला, "वहिनी, तुम्हाला खूप एकटं वाटतं ना? अजितदादा दिवसभर घराबाहेर असतात. तुम्ही इतकं सगळं सांभाळता, पण तुमच्याशी बोलायला कोणीच नाही." सुनीता थोडा वेळ गप्प राहिली. तिच्या डोळ्यांत पाणी आलं. "कुणाकडे सांगणार रमेश? कुणालाच समजत नाही माझं." तिचा आवाज थथला. त्या क्षणी दोघांच्या नजरा भिडल्या आणि त्या नजरेतलं आकर्षण दोघांनाही स्पष्ट जाणवलं.
त्या रात्री कदाचित काहीही घडलं नाही, पण दोघांच्या मनात मात्र मर्यादा ओलांडण्याची ठिणगी पेटली होती. पुढच्या काही दिवसांत रमेश आणि सुनीता एकमेकांना जास्त जवळ येऊ लागले. कधी घरातल्या मागच्या ओट्यावर बसून गुपचूप बोलणं, कधी शेतातल्या झाडाखाली निवांत वेळ घालवणं, कधी घरात अजित नसताना रमेशचा डोळ्यांतून न बोलता सगळं सांगणारा कटाक्ष. या सगळ्यांनी त्यांच्या नात्याला दुसरं रूप दिलं. सुरुवातीला अपराधीपणा जाणवत होता. सुनीता स्वतःला समजावायची, हे चुकीचं आहे, मी अजितची पत्नी आहे, असं होऊ नये. पण रमेश जवळ आला की ती सगळं विसरून जायची. रमेशकडूनही तसंच होत होतं. त्यालाही माहीत होतं की वहिनीशी असं नातं ठेवणं समाजात कधीच मान्य होणार नाही. पण त्याच्या मनातलं आकर्षण, शरीरातली उर्मी त्याला थांबवत नव्हती. एका रात्री अजित गावाबाहेर गेला होता. घरात फक्त सुनीता आणि रमेश. पावसाचा जोरदार आवाज, बाहेर अंधार, आत मेणबत्तीचा फिकट उजेड. रमेश हळूच म्हणाला, वहिनी, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. सुनीता थोडी घाबरून म्हणाली, काय? रमेश तिच्या जवळ सरकला. मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही. हे ऐकताच सुनीताचं हृदय जोरात धडधडू लागलं. ती काही बोलण्याआधीच रमेशने तिचा हात धरला. त्या क्षणी दोघांनी आपल्या भावना, आपल्या शरीराच्या सीमा ओलांडल्या. त्या रात्रीनंतर त्यांच्या आयुष्यातलं सगळं बदललं. गुप्त भेटी सुरू झाल्या. रमेश रात्री उशिरा मागच्या दारातून घरात शिरायचा. सुनीता बहाण्याने शेतात जायची. अजितच्या उपस्थितीतही दोघांच्या नजरा एकमेकांना शोधत राहायच्या. त्यांचं नातं आता फक्त भावनांचं नव्हतं, तर शारीरिकही झालं होतं. पण गाव छोटं होतं. लोकांच्या नजरा चुकत नव्हत्या. काहींनी कुजबूज सुरू केली. अजितची बायको आणि त्याचा भाऊ खूप जवळ दिसतात. काहीतरी आहे यात. अफवा हळूहळू पसरू लागल्या. सुरुवातीला अजितला यावर विश्वास बसत नव्हता. त्याने हसतच उडवून लावलं. पण एके दिवशी तो अचानक घरी आला आणि त्याच्या डोळ्यांसमोर जे दृश्य आलं ते पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्या संध्याकाळी अजित नेहमीपेक्षा लवकर घरी परतला. पावसामुळे गाडीची सोय नव्हती म्हणून तो पायपीट करतच आला होता. घरात प्रवेश करताच त्याने पाहिलं की ओटीवर दिव्याचा उजेड मंद आहे आणि घरात एक विचित्र शांतता आहे. तो हळूहळू आत गेला. कदाचित देवच त्याला त्या क्षणी आत न्यायला धडपडत होता, कारण जे दृश्य त्याच्या नजरेसमोर आलं ते एका नवऱ्यासाठी आयुष्यभर विसरण्यासारखं नव्हतं. खोलीत सुनीता आणि रमेश एकमेकांच्या खूप जवळ बसलेले होते. रमेश तिच्या केसांत हात फिरवत होता आणि सुनीता डोळे मिटून बसली होती. अजितच्या छातीत जणू वीज कोसळली. सुनीता, रमेश, हे काय चाललंय? त्याचा आवाज कडकडला. दोघं दचकून उठले. सुनीता हातपाय गाळून थरथर कापू लागली. रमेशने धाडस दाखवायचा प्रयत्न केला, पण अजितच्या डोळ्यांत इतकी ज्वाला होती की तोही मागे सरकला. मी तुला बायको म्हणून घरात आणलं, तू माझ्या भावाशी असं करत आहेस? अजितचा आवाज रडवा झाला. सुनीता काही बोलू शकत नव्हती. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. रमेश पुढे सरसावत म्हणाला, दादा, माझी चूक आहे, वहिनीला दोष देऊ नका. चूक? अजितचा हसरा आवाज वेडसर झाला. ही चूक नाही रमेश, हा विश्वासघात आहे. माझ्या घरात, माझ्या डोळ्यांसमोर माझ्या आयुष्याची राख करून टाकली तुम्ही दोघांनी.
त्या रात्री घरात भयंकर वाद झाला. रमेश आणि अजित जवळजवळ भांडणाच्या टप्प्यापर्यंत पोहोचले. सुनीता मध्ये होऊन थांबवू पाहत होती, पण तिचा आवाज कुणी ऐकत नव्हतं. शेवटी रमेशने घर सोडलं. तो गावातून बाहेर होऊन थेट पुण्याला निघून गेला. संपूर्ण गावात दुसऱ्या दिवशी बातमी पसरली. अजितच्या घरी अनर्थ घडलाय. वहिनी आणि देवरचं काहीतरी प्रकरण आहे. लोकांच्या कुजबुजीने सुनीताचं जगणं नरक बनलं. घरातली माणसंही तिला तुच्छतेने बघू लागली. अजितच्या आईने तिच्याशी बोलणंच बंद केलं. शेजारच्या बायका तिच्या अंगणात पाऊल ठेवायला तयार नव्हत्या. अजित मात्र गप झाला होता. राग, वेदना, अपमान सगळं त्याच्या डोळ्यांत होतं, पण तो काहीच बोलत नव्हता. तो घरात असला तरी तो सुनीतासाठी केवळ परका झाला होता. सुनीता त्याच्या जवळ जाऊन म्हणायची, अजित, मला माफ कर. माझ्याकडून मोठी चूक झाली. मला समजलं नाही. पण अजित फक्त शांतपणे तिच्याकडे बघून निघून जायचा. दिवस जात गेले. रमेश पुण्यातल्या कारखान्यात कामाला लागला. सुरुवातीला त्याने सुनीताला पत्र लिहिलं होतं. वहिनी, माझ्याशिवाय तुम्ही राहू शकणार नाही, मी परत घेऊन जाईन तुम्हाला. पण सुनीता ते पत्र वाचून फाडून टाकायची. अपराधीपणा तिच्या मनाला खात होता. रमेशबरोबरचं आकर्षण आता पापासारखं वाटत होतं. गावातले लोक तिला वाईट नजरेने पाहायचे. कुठे जाताना कुजबूज ऐकू यायची, ही तीच, देवराशी नातं ठेवलेली. सुनीताला गावाबाहेर पडताना चेहरा झाकून जावं लागायचं. अजित तिला बाहेर घेऊन जायचा नाही. तिचं आयुष्य जणू चार भिंतींमध्ये कैद झालं होतं. रात्री मात्र ती एकटी असताना सगळं तिच्या डोळ्यासमोर उभं राहायचं. रमेशचं पहिल्यांदा केसांतून फिरलेलं बोट, मेणबत्तीच्या उजेडातलं त्याचं वाक्य, मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही, हे सगळं आठवतं आणि तिचं हृदय हळवं व्हायचं. पण लगेच अजितच्या डोळ्यांतलं दुःख तिच्या मनाला रक्तबंबाळ करून टाकायचं. काळ पुढे सरकत गेला. अजितने बाहेरगावी कामाचा व्याप वाढवला. तो आता घरात सुनीताशी फारसं बोलतच नसे. ती फक्त नावापुरती त्याची बायको राहिली होती. सुनीता मात्र दिवसेंदिवस तुटत चालली होती. एकदा आईवडिलांच्या घरी जावं का असा विचारही तिने केला, पण समाजाच्या भीतीने तिथेही तिला आधार नव्हता. रमेशचंही जीवन शांत नव्हतं. पुण्यातल्या कारखान्यात काम करताना तो दिवसेंदिवस बेचैन व्हायचा. त्याला सुनीताचं स्मरण सतावत राहायचं. काही महिन्यांनी त्याला तिथेच एका मुलीशी लग्न करावं लागलं, कारण घरच्यांनी जबरदस्ती केली. पण रमेशच्या मनातलं प्रेम, किंवा म्हणावं त्या पापाचं ओझं, त्याला आयुष्यभर त्रास देत राहिलं. आणि सुनीता, तिचं जगणं तर जणू सावलीचं झालं होतं. अंगणात बसली की तिला वाटायचं, लोक डोळ्यांनीच टोमणे मारतायत. देवळात गेली की ती देवाकडे बघून रडायची, देवा, माझ्याकडून ही चूक का घडली? अजित तिच्याजवळ यायचाच नाही. मुलं नव्हती, त्यामुळे तिला अजूनच एकटेपणा भासायचा. कधी कधी ती विचार करायची, जर रमेशसोबत मी गाव सोडून गेले असते तर? पण लगेचच तिला जाणवायचं, तो मार्ग अधिक अंधाराकडे जाणारा होता. तिने चूक केली होती आणि आता त्या चुकांचा परिणाम तिला आयुष्यभर सोसायचा होता.
आजही सुनीता जगते, पण तिच्या डोळ्यांत कायम अपराधाची सावली आहे. अजित घरात आहे, पण त्याच्या आणि तिच्या नात्याचं धागं कधीच तुटलं आहे. रमेशही कुठेतरी आहे, पण त्याच्या आयुष्यावरही ती सावली कायम आहे. सुनीता स्वतःशीच म्हणते, कधी कधी माणूस एकटेपणाने अशी पायरी चढतो की जिथून खाली उतरणं शक्य नसतं. अनैतिक नातं कितीही गोड भासलं तरी शेवटी ते सावलीसारखंच काळं, थंड आणि कायमच चिकटून राहणारं. गावातला तो प्रसंग झाल्यानंतर सुनीताचं जगणं दिवसेंदिवस कठीण होत गेलं. अजित आता फारच गप्प बसायचा. घरात दोघं असले तरी वातावरण गोठल्यासारखं होतं. सकाळी तो निघून जायचा, रात्री उशिरा परत यायचा. कधी एकत्र जेवणसुद्धा घडत नसे. सुनीता एकटी अंगणात बसून पावसाचा आवाज ऐकत रडत असे. अजितच्या मनात राग होता, पण त्याहून मोठं दुःख होतं. समाजाने त्याची थट्टा उडवली होती, तुझी बायको तुझ्याच भावाशी. हे ऐकून त्याचं मर्दपण जळून खाक झालं होतं. पण तो आपला राग उघडपणे व्यक्त करू शकत नव्हता. कारण अजूनही कुठेतरी त्याच्या मनात सुनीतावरचं ममत्व होतं. एका रात्री जेवणानंतर तो अचानक बोलला, सुनीता, आपण दोघं असंच जगणार का? बोलतही नाही, नातं नावापुरतं राहिलंय. सुनीता थथरली. तिने डोळ्यातलं पाणी पुसलं. अजित, माझ्याकडून चूक झाली. मी रमेशच्या मोहाला भुलले. पण मी आता तुझीच आहे. तू मला एक संधी दे. तिचा आवाज एवढा खरा होता की अजितच्या मनात हलकसं काहीतरी पसरलं. पण त्याच क्षणी त्याला रमेशचं ते दृश्य आठवलं आणि त्याने डोळे मिटून घेतले. संधी. माझ्या मनात जे तुटलंय ते परत जोडता येईल का? तो हळूच म्हणाला आणि उठून निघून गेला. सुनीताच्या मनात सतत अपराधाची टोचणी. तिला वाटत होतं, अजित तिला माफ करेल. पण दिवस जात होते आणि काही बदलत नव्हता. अजित आता गावात कमी राहू लागला. बहुतेक वेळ तो कामाच्या बहाण्याने शहरात जात असे. गावात अफवा संपल्या नव्हत्या. कुणी सरळ काही बोलत नसे, पण मागून चढवलं जात असे. रमेश पुण्यातल्या कारखान्यात कामाला लागला होता. सुरुवातीला तो सुनीताला पत्र लिहायचा. वहिनी, तुम्ही मला सोडून राहू नका. मी परत घेऊन जाईन. पण सुनीताने उत्तर दिलं नाही. मग त्याच्या घरच्यांनी त्याचं लग्न लावून दिलं. सुनीता नावाचीच एक मुलगी त्याच्या आयुष्यात आली. रमेशने लग्न केलं खरं, पण तो नव्या बायकोशी मनापासून वागू शकत नव्हता. त्याला सुनीताचं भूत सतावत राहायचं. रात्री नव्या बायकोच्या शेजारी झोपला की त्याला वहिनीची आठवण यायची. हे त्याला आतून पोखरत होतं. त्याच्या बायकोला जाणवू लागलं की रमेश तिच्या जवळ असूनही तिच्यापासून दूर आहे. गावात सुनीताचं जगणं अजून कठीण झालं. अजितची आई तिला रोज टोमणे मारायची. तुझ्या पापामुळे आमच्या घराचं डोकं खाली झुकलंय. काही वेळा तर तिला अंगणात उभं करून ओरडायची. सुनीता शांतपणे सगळं ऐकत असे. रात्री उशीशी चेहरा लपवून ती रडत राहायची. तिच्या मनात एकच प्रश्न घुमत असे, मी रमेशकडे का आकर्षित झाले? हे माझ्या मनाचं पाप होतं की परिस्थितीची जबाबदारी? अजित एकदा घरात रात्रभर परतलाच नाही. दुसऱ्या दिवशी तो आल्यावर सुनीताने विचारलं, कुठे होता? तो थंडपणे म्हणाला, माझ्या मित्राकडे. सुनीताला जाणवलं, अजित आता तिच्यापासून दूर नातं शोधतो आहे. ती तुटली, पण त्याला काही बोलायची हिंमत तिच्यात नव्हती.
काळ पुढे गेला. रमेशला मूल झालं, पण तरीही त्याचं मन शांत नव्हतं. त्याला अधूनमधून सुनीताचं स्वप्न पडायचं. तो जागा झाला की त्याची बायको त्याच्याकडे रागाने पाहायची. तुम्ही अजूनही जुन्या गोष्टी विसरलेले नाही. रमेश काही बोलू शकत नसे. त्याच्या आयुष्यावर कायमची सावली होती. सुनीता आता गावात सावलीसारखी वावरत होती. मंदिरात गेली की लोक टाळायचे. बाजारात गेली की कुजबूज व्हायची. अजितने तिला घरातच बंदिस्त करून टाकलं होतं. तिचं मन वेडसर होऊ लागलं होतं. तिला रात्री रमेश दिसायचा, दाराशी उभा असलेला. ती दचकून उठायची. तिचं शरीर थकून गेलं होतं. एकदा ती थेट अजितासमोर कोसळली. मला माफ कर अजित, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. मला सोडून जाऊ नकोस. तिचे डोळे रक्ताळले होते. अजितने तिला उचलून घेतलं. त्या रात्री अनेक दिवसांनी त्याने तिचा हात धरला. पण त्याच्या डोळ्यांत प्रेम नव्हतं, फक्त दया होती. पुढच्या वर्षी अजितने मोठा निर्णय घेतला. तो सुनीतालाच घेऊन शहरात राहायला गेला. गावातील टोमण्यांपासून दूर, पण मनातलं ओझं सुटलेलं नव्हतं. अजित आणि सुनीता दोघेही एकत्र राहिले, पण त्यांचं नातं कधीच पूर्वीसारखं झालं नाही. रमेश तिथे नव्हता, पण त्याची सावली त्यांच्यासोबत होती. आजही सुनीता आयुष्य जगते, पण तिच्या चेहऱ्यावर कायमचं एक दुःख आहे. रमेश आपल्या बायकोसोबत आहे, पण त्याच्या डोळ्यांत कायमची पोकळी आहे. आणि अजित, तो शांतपणे जगतो, पण त्याच्या हृदयातला जखमेचा डाग कधीही भरून आला नाही. सुनीता रात्री स्वतःशीच कुजबुजते, अनैतिक नातं ही फक्त एका क्षणाची भूक असते, पण त्याचा परिणाम आयुष्यभर सावलीसारखा सोबत राहतो. सावल्या पळवल्या जात नाहीत, फक्त सहन केल्या जातात. शहरात आल्यावर सुरुवातीचे काही दिवस सुनीताला दिलासा मिळाला. गावातील कुजबूज, लोकांचे टोमणे, नातेवाईकांची सततची आठवण, हे सगळं मागे राहिलं. पण शहराचं अनोळखीपण तिला आतून गिळत होतं. अजित कामाला बाहेर पडायचा आणि ती दिवसभर चार भिंतींत बंदिस्त बसून राहायची. खिडकीतून बाहेर पाहताना तिला सतत वाटायचं, मी खरंच जगते आहे का? की फक्त श्वास घेते आहे? अजित मात्र शहरात थोडा मोकळा झाला होता. इथे कुणी त्याला पापाचा नवरा म्हणून ओळखत नव्हतं. पण त्याच्या मनातली जखम अजूनही ताजी होती. ऑफिसमधून घरी आला की तो फारसं बोलायचा नाही. कधी टेबलावर बसून चहा पिऊन वृत्तपत्र वाचायचा, कधी शांतपणे झोपून जायचा. सुनीता त्याला जवळ करायचा प्रयत्न करायची, पण अजिताचं हृदय दगडासारखं झालं होतं. एकदा तिने विचारलं, अजित, तू मला अजूनही त्या चुकांसाठी शिक्षा देतो आहेस का? अजिताने पेपर बाजूला ठेवला आणि शांतपणे म्हणाला, मी तुला शिक्षा देत नाही, सुनीता. पण मी स्वतःलाच माफ करू शकलेलो नाही. माझा भाऊ, माझी बायको, माझं घरच माझ्यासाठी शत्रू झालं. हे विसरणं इतकं सोपं नाही. सुनीता रडू लागली, पण त्याच्या शब्दांतला कठोरपणा तिच्या मनाला अजून जखमी करत गेला. दरम्यान, रमेशचं आयुष्य गावात तुटत चाललं होतं. त्याची बायको सुरुवातीला त्याच्यावर जीवापाड प्रेम करायची. पण हळूहळू तिला जाणवलं की रमेश तिच्या शरीरासोबत आहे, पण मन कुठेतरी दुसरीकडे आहे. रात्री रमेश झोपेत वहिनीचं नाव घेतो हे तिने कित्येकदा ऐकलं. तिला जणू विषारी साप चावल्यासारखं वाटायचं. तिने रमेशला सामोरं जाऊन विचारलं, तुला अजूनही तुझ्या बहिणीची आठवण येते का?
रमेश काही बोलू शकला नाही. तो शांत राहिला. त्या शांततेतच त्याने सर्व मान्य केलं. त्याच्या बायकोने डोळ्यांत पाणी आणून म्हटलं, मग माझं आयुष्य का नासवलंस? तू तिच्या सावलीत जगत असशील तर मला तुझ्या सोबत राहायचं नाही. हे ऐकून रमेश हादरला. पण त्याच्याकडे उत्तर नव्हतं. त्याने खूप प्रयत्न केला तिच्यावर प्रेम करण्याचा, पण मन म्हणजे गुलाम नव्हे. शेवटी तिने माहेरचा रस्ता धरला. रमेश पुन्हा एकटा झाला. एकटेपणात रमेशचं मन आणखी सुनीताकडे ओढलं गेलं. त्याने ठरवलं की काहीही झालं तरी सुनीतालाच भेटायचं. तो थेट शहरात आला. त्या रात्री पावसाने धुमाकूळ घातला होता. अजित ऑफिसला गेला होता. सुनीता खिडकीत बसून पावसाच्या सरी बघत होती. तेवढ्यात दारावर टकटक झाली. तिने दार उघडलं आणि रमेश समोर उभा होता. त्याचे डोळे लाल होते, चेहरा थकलेला. वहिनी, त्याने हळू आवाजात म्हटलं. सुनीता दचकली. रमेश, इथे का आलास? मी जगू शकत नाही वहिनी. माझं लग्न तुटलं. माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं. मी अजूनही तुम्हालाच प्रेम करतो. मला तुमची गरज आहे. सुनीता हादरली. तिचं हृदय एका क्षणी धावू लागलं. जणू जुन्या दिवसांची सावली तिच्या समोर आली होती. पण लगेच तिला अजित आठवला. तिच्या आयुष्याचा खरा धागा. नाही रमेश, ती ठामपणे म्हणाली. तो पापाचा रस्ता मी पुन्हा चालणार नाही. एकदा जे झालं त्याने आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. आता मी पुन्हा तसंच करणार नाही. जा इथून. रमेश डोळ्यात पाणी घेऊन म्हणाला, तू मला नाकारू शकतेस वहिनी, पण माझं मन तुला कधीच सोडणार नाही. आणि तो पावसात भिजत परत निघून गेला. त्या रात्री अजित परतला तेव्हा सुनीता त्याच्या पायाशी बसून सगळं सांगितलं. अजित शांतपणे ऐकत राहिला. शेवटी त्याने तिच्या केसांवर हात ठेवला. सुनीता, आज पहिल्यांदा मला वाटलं की तू खरंच बदलली आहेस. कदाचित आपण सुरुवात नवी करू शकू. त्या क्षणी सुनीताला आयुष्याची नवीन आशा दिसली. रमेश मात्र परत कधीच गावात दिसला नाही. म्हणतात, तो कुठेतरी परदेशात नोकरीला गेला. त्याचं आयुष्य कुठे गेलं, कसं संपलं कुणाला ठाऊक नाही. पण गावात आजही लोक म्हणतात, रमेशच्या डोळ्यांत सतत सावली होती, त्या अनैतिक नात्याची सावली. अजित आणि सुनीता शहरात राहत राहिले. आयुष्य परिपूर्ण नव्हतं, पण त्यांनी सावल्यांशी जगायला शिकलं. सुनीता अनेकदा खिडकीत बसून पावसाच्या थेंबांकडे बघत कुजबुजायची, अनैतिक नातं काही दिवसांचं आकर्षण असतं, पण त्याच्या जखमा आयुष्यभराची सोबत बनतात.